श्री स्वामी समर्थ. दोन हजार तेवीस हे वर्ष संपण्याआधी या वस्तू मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. त्या वस्तू तुमच्या घरात असतील तर पहिले तुम्हाला त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत, कारण दोन हजार चोवीस येणारं वर्ष हे आपल्याला भरभराटीचं जावं, आनंदाचं जावं असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं आणि तसं होण्यासाठी, आपल्या मनासारखं होण्यासाठी तुम्हाला या काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, काही गोष्टी सांगणार आहे, त्यातील शंभर टक्के एक तरी वस्तू तुम्हाला तुमच्या घरात सापडेल. या वस्तू ज्या आहेत ना त्या अनेक अडचणींना आमंत्रण देतात. त्या वस्तूंमध्ये नकारात्मकता खूप असते आणि त्यामुळे आपल्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळे येत असतात. म्हणून या वस्तू जर तुमच्या घरामध्ये असतील तर हे वर्ष संपण्याआधी वस्तू तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत. बघा, दोन हजार तेवीस हे वर्ष काहींना खूप आनंदाचं गेलं असेल, काहींना काही दुःख आली असतील, कोणाला काही संकटे आली असतील, तर कोणाच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडल्या असतील. हे जे गेलेलं वर्ष असेल ते कसंही गेलं असेल, पण येणारं वर्ष हे अगदी आनंदाचं जावं असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं. जे काही वाईट झालं असेल त्याच्या मागे न लागता पुढचं आयुष्य चांगलं जाण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला प्रयत्न करायचे आहेत. जर आपण मागच्या गोष्टींना धरून बसलो तर येणारे दिवस पण वाईट जातात. त्यामुळे येणारं वर्ष दोन हजार चोवीस हे चांगलं जाण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. या वस्तू जर घरामध्ये असतील तर लगेचच घराबाहेर काढा, कारण यामुळे मोठ्यात मोठी घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत होईल. घरामध्ये स्वच्छता तसेच सकारात्मक वातावरण असेल तर मग कोणीही तुमच्या घराची प्रगती होण्यापासून थांबवू शकत नाही. तर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला कुठल्या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत तर सर्वात अगोदर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये देवी देवतांचे तुटलेले फोटो, मूर्ती, खंडित मूर्ती म्हणजे बघा जिला काही होल वगैरे असेल किंवा तडा गेलेल्या असतील तर ते अगोदर तुम्हाला विसर्जित करून टाकायचे आहे आणि त्या जागी नवीन देवांची स्थापना करायची आहे. काहीही करा, थोडी छोटी साईजच्या मूर्ती घ्या, पण तुटलेले देव, छिद्र वगैरे पडलेले देव ते कधीही देवघरात पूजू नये. त्यामुळे त्या देवांच्या पूजेचे फळ तर आपल्याला मिळतच नाही, पण अतिशय वाईट अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं. म्हणून ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे बघा, घड्याळ आणि कॅलेंडर हे आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. येणारा काळ हा आपल्यासाठी वाईट असणार आहे की चांगला हे ते घड्याळ ठरवत असतं. त्यामुळे बघा, तुम्ही खूप प्रकारचे घड्याळ आपल्या घरामध्ये असतात. भिंतीवरील घड्याळ, हातातील घड्याळ, त्यानंतर गजरचं घड्याळ, असे खूप प्रकारचे घड्याळ असतात आपल्या घरामध्ये असतात. त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते तुम्ही रिपेअर करून वापरा किंवा चांगले असेल तर ते कोणाला द्या, परंतु घरात ठेवू नका, कारण त्यामुळे तुमच्या प्रगती थांबते, प्रगती खुंटते, त्यामुळे आपल्या आयुष्यावर वाईट परिणाम होत असतो. तसेच इतर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा ज्या वस्तू आपण वापरत नाही किंवा त्या बंद पडलेल्या आहेत त्या घरात ठेवू नका. घराची साफसफाई करा. घरामध्ये बघा, किचन हे सर्वात महत्त्वाचं असतं. तिथे आपण अन्न शिजवतो, तो अन्न खातो, तिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो. त्यामुळे किचनमध्ये स्वच्छता ठेवा. घरात बुरशी आलेले लोणचं, चटणी हे फेकून द्या. अशा गोष्टी ज्या आहेत त्या किचनमधून बाहेर काढा. गंगाजल किंवा गोमूत्र टाकून तुम्ही घराचं शुद्धीकरण करा. तसेच फाटके कपडे टाकून द्या. चांगले न वापरातले कपडे कोणाला तरी देऊन टाका. त्यासोबतच अडगळीचे सामान जे आपण वर्षानुवर्ष साचवून ठेवतो ते आपण वापरत नाही, त्यामुळे तिथे खूप नकारात्मकता असते. त्यामुळे वापरत नसलेले सामान टाकून द्या. असे वर्षानुवर्ष ते साचून ठेवू नका. देवघर स्वच्छ करा. तुटक्या समयी देवाचे फाटलेले वस्त्र बदला. अशा वस्तू तुम्ही काढून टाका. तसेच तुटलेली कपबशी, तुटलेली भांडी वगैरे हे सुद्धा तुम्ही बाहेर काढा. फॅन, फर्निचर यावरील धूळ साफ करा. बघा, उत्तर दिशा जी आहे ती धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते. त्यामुळे उत्तर दिशेला कधीही जड अवजड सामान ठेवू नका. ती दिशा शक्यतो मोकळी राहील किंवा तिथे तिजोरी वगैरे येईल असं तुम्ही करू शकता, पण अगदी जड कपाट, पलंग त्या बाजूला ठेवू नका. त्यासोबतच जुने चप्पल, बूट बाहेर काढा. वापरत नसतील तर दान करा. त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता, इडापिडा बाहेर फेकली जाते. चप्पलमध्ये खूप नकारात्मकता असते, त्यामुळे जुन्या चप्पल फेकून द्या. घरातील झाडे चेक करा. सुकलेली झाडे, पाने पिवळी पडली असतील तर ते काढा, त्या जागी नवीन झाडे लावा. बघा, आपले भविष्य हे कसं घडवायचं हे आपल्याच हातात आहे. म्हणून या गोष्टी तुम्हाला पटल्या असतील तर तुम्ही आजच या गोष्टी चेक करा. पुढचं वर्ष हे छान जावं, आनंदाचं जावं यासाठी या गोष्टी जर आपण केल्या तर याचं कुठे ना कुठे शंभर टक्के फळ आपल्याला मिळेल. अगदी मी छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही गोष्टी माहीत असतील तर नक्की सांगा. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी तुम्ही घेऊ शकता. हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर येणारं वर्ष हे अगदी भरभराटीचं जावं, आनंदाचं, सुखाचं जावं, मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. त्यासोबतच लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.